seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आता घडामोडी होऊ लागल्या आहेत. उत्तर भारतात अजूनही WD सक्रिय आहेत, परंतु 31 मार्च नंतर WDंचा प्रभाव कमी होण्याची शक्यता असते. मात्र दरम्यान दक्षिण भारतातून पावसाचं प्रमाण वाढू शकतं किंवा स्थानिक पावसाचं प्रमाण वाढू शकतं, असा इथून पुढचा अंदाज राहणार आहे. बघतो की उत्तर भारतात WD सक्रिय आहे, तरी देखील दक्षिण भारतात म्हणजे केरळपासून जवळपास गोव्यापर्यंत एक ट्रफ अजूनही हलक्या स्वरूपात अस्तित्वात असल्यामुळे थोडंफार पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात वातावरण तयार होऊ शकतं आणि आजपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढण्याचा देखील अंदाज आहे. जशी पावसाची परिस्थिती निर्माण होईल तसं तापमानात चढउतार होणार आहे. सध्या आपण बघतो केरळपासून जवळपास सुरतपर्यंत कोकण किनारपट्टीला असलेली ढगाळ परिस्थिती आणि आर्द्रतापूर्ण अशा प्रकारचं वातावरण यामुळे उष्णतामान कमी झालेलं आहे. मात्र विदर्भ आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट तयार होते. आपण बघतो की प्रत्येक दिवशी या लाटेमध्ये वाढ होताना दिसणार आहे. 40 पार तापमान महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. पण 1-2 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात तयार होत असलेली पावसाळी परिस्थिती या उष्णतेच्या लाटेला काही प्रमाणात नियंत्रित करू शकते असा अंदाज आहे. 6 तारखेपर्यंत हे वातावरण राहील असं प्राथमिकदृष्ट्या वाटतंय. मात्र भाग बदलत हे वातावरण असल्यामुळे उष्णतेच्या लाटेवर त्याचा परिणाम होईल. आपण या ठिकाणी असं बघतो की महाराष्ट्रामध्ये सध्या जरी वातावरण असलं तरी वातावरण बदलण्याच्या मार्गावर आहे. उत्तर भारतात एक WD आहे, केरळच्या दरम्यान थोडं वातावरण तयार होणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये जरी ढगाळ वातावरण दाखवलं जात नसलं तरी आपण बघतो की गोव्याच्या दरम्यान एक सर्क्युलेशन आणि बंगालच्या उपसागरात एक सर्क्युलेशन अशा प्रकारचं एक वातावरण सध्या बनण्याच्या तयारीत आहे. वातावरणात मुख्य बदल 1 तारखेपासून किंवा 31 तारखेपासूनच होणार आहे. मध्य भारतावर आता थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. आपण 1 तारखेला बघतो की महाराष्ट्र राज्य, थोडं गुजरात, मध्य प्रदेशच्या काही भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील. या वातावरणात वाढ होण्याची शक्यता 2 तारखेला आहे. 3 तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यानच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल. 4 तारखेलाही महाराष्ट्रासहित दक्षिण भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि जवळपास महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण 5 तारखेला असणार आहे. दरम्यानच्या काळात एक डिप्रेशन बंगालच्या उपसागराच्या मध्यावर बनण्याची शक्यता आहे. सध्या GFS मॉडेलनुसार बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील पावसाचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत 6 तारखेलाही राहणार आहे आणि सध्या तरी ही तयार होणारी चक्राकार स्थिती विशाखापट्टणमच्या दिशेने सरकताना दिसते आहे. उत्तर भारतातील WD मात्र या दरम्यान कमजोर आहेत. पूर्व भारत आणि दक्षिण भारत असं पावसाळी वातावरण आहे की ECMWF मॉडेलनुसार केरळमध्ये सध्या पावसाचं वातावरण आहे. 29ला या वातावरणाची ट्रप जी आहे ती गोव्यापर्यंत किंवा अगदी दक्षिण कोकणापर्यंत वाढणार आहे. 30 तारखेला या मॉडेलने फारसा प्रभाव दाखवलेला नाही. 31 तारखेला विशेष प्रभाव नाही. 1 तारखेपासून मात्र महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाजे. तसा पावसाला सुरुवात झालेली आहे, परंतु ते अतिशय विरळ स्वरूपात आहे. 2 तारखेला आपण बघतो महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण असू शकतं असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. 3 तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात, अनेक जिल्ह्यांमध्ये खूप मोठं पावसाळी परिस्थिती असेल कोकणासहित. 4 तारखेला देखील मोठं वातावरण राहण्याची शक्यता आहे. 5 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे आणि हे संपूर्ण अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागातून सुरुवातीला वातावरण तयार होईल. दरम्यान बंगालच्या उपसागरात एक वातावरण डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे. 6 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज कायम आहे. 7 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेली सिस्टम किती प्रभावी ठरते यावर पुढील बाबी अवलंबून असतील. वातावरणात सारखा बदल होतोय. संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज सध्या दिला जातोय. त्यामुळे वातावरण अतिशय पोषक बनेल असं दिसतंय. बंगालच्या उपसागरात एक सिस्टम 5 तारखेच्या दरम्यान तयार होईल असा एक अंदाज आहे. साधारणपणे सुरुवातीला तयार होणाऱ्या कुठल्याही वादळी परिस्थितीमध्ये त्याची दिशा निश्चित नसते आणि भूभागावर त्याला फार अनुकूल वातावरण नसतं, त्याच्यामुळे या वादळांची दिशा अनिश्चित असते. साधारणपणे 6 ते 7 तारखेपर्यंत तरी हे डिप्रेशन किंवा कमी दाब मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत येईल असा प्राथमिक अंदाज आहे. आपण आता इथे बघतो 28 तारखेला म्हणजे आजपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती सुरू होणार आहे. आजच बऱ्याच विभागात विरळ स्वरूपात वादळी आणि अवकाळी अशा स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आता वाढली आहे. 29 तारखेला देखील हे वातावरण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात राहणार आहे.
त्यामुळे आता प्रत्येक दिवशी महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार होत जाईल. आणि आपण गेले काही दिवस बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये आता कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी या काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत, गारपीट झालेली आहे. परंतु सुरुवातीला 1 तारखेपर्यंत हे ढगाळ वातावरण अधिक प्रमाणात राहील. प्रत्यक्ष पावसाचा अंदाज हा 2 तारखेपासून दिला जातोय. 1 तारखेला देखील आपण आजच्या अंदाजामध्ये बघतो की महाराष्ट्राच्या काही भागात पावसाला अधिक अनुकूल वातावरण तयार होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातून 2 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये 3 तारखेपासून अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होत आहे. बहुतांश भागात या पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे गारपीट, वादळी पाऊस आणि एकूणच बदलतं वातावरण हे महाराष्ट्रामध्ये तयार होणार आहे. कारण ज्यांची कांदा काढणी चालू आहे, गहू काढणी चालू आहे, काही ठिकाणी ज्वारी पण आहे, तर या सर्व पिकांना हा पाऊस हानिकारक आहे. काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं. द्राक्ष पिकांवरही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. या सर्व बाबी लक्षात घेता आपण आपल्या पिकांचं नियोजन आत्तापासून करणं आवश्यक आहे. आणि आत्ता आपण बघतो की 5-6 तारखेपर्यंत हे वातावरण अतिशय तीव्र स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र याचा जोर काही अंशाने कमी होण्याची शक्यता आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये असतं की किती दिवस हे वातावरण राहील. तर आता सध्या तरी 6 ते 7 तारखेपर्यंत हे वातावरण स्पष्टपणे आपल्याला तयार होण्याचा अंदाज आहे. कारण आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये जो 2% पाऊस पडतो त्यापैकी कोणत्याही प्रकारचा पाऊस झालेला नाही. आणि आता मात्र प्रत्यक्ष पावसाच अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण बनायला सुरुवात झाली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.